वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर येथील श्री गोपाल पवार सर हे कायमच सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कामात सक्रिय असल्याने व विविध प्रकारे कायदेशीर मार्गदर्शन करून लोकांना मदत करतात. त्यांचे हे कार्य पाहून नवापूर तालुका विधी सेवा प्राधिकरण समितीचे अध्यक्षमार्फत गोपाल पवार सरांची नवापूर कोर्टात विधी सेवा क्लिनिकमधील अनुक्रमांक पाच वर पीएलव्ही म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. गोपाल पवार सरांची पीएलव्ही नियुक्ती झाल्यामुळे नवापूर परिसरातील नागरिकांनी माहीन कम्प्युटर क्लासेस येथे कृषी उत्पन्न बाजार समिती व्यापारी गाडे असोसिएशन तर्फे सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
नंदुरबार जिल्हा विधी प्राधिकरण समिती यामार्फत आपल्या नवापूर तालुक्यातून आपले आदरणीय प्राध्यापक गोपाल पवार सर यांच्या त्या समितीवर निवड झालेली आहे. म्हणतात ना, जयाचे बिसाट शब्द सुखे मनो येती वेद सदैव सच्चिदानंद काण होती ते, असे एक प्रज्ञावान मितभाषिक आदरणीय गोपाल पवार सर त्यांचं ते निवड झाल्याबद्दल आम्ही सगळ्या मित्रमंडळीच्या वतीने त्यांचा आज छोटेखानी सत्कार करायचं ठरवलंय. त्यासाठी आपण त्यांचं एक मुखाने एकत्रितपणे त्यांचं अभिनंदन करूया आणि त्यांचा त्यांना शुभेच्छा देऊया.
सेवा प्राधिकरणामध्ये विधी स्वयंसेवक म्हणून आपल्या नवापूर तालुक्यासाठी जे पॅनल बनवण्यात आलं आहे त्या पॅनलमधलं हे नियुक्तीपत्र आम्हाला भेटलेलं आहे. त्यामध्ये आपल्या नवापूरमधून पाच सदस्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामधला मी एक आहे आणि माझ्यावरचं तुमचं ते प्रेम आता तुमच्या सत्कारातून मला दिसून आलं, म्हणून मी तुमचा सर्वांचा आणि विशेषतः सैफू सरांनी आपल्याला सगळ्या मित्रांना जमा केलं त्यांचा आभारी आहे. विधी सेवा प्राधिकरणातून एक प्रकारे नेमका कायदा काय आहे, कायद्याची जनजागृती करणे आणि ज्या ज्या वेळेला विधी सेवा प्राधिकरणाचे सिनियर्स आहेत ते आम्हाला जेव्हा त्या समितीकडून पाचारण करतील त्या त्या वेळेला मार्गदर्शनासाठी आम्हाला हजर राहावं लागेल आणि पॅनलला जी जी कामं दिलेली असतील त्यामध्ये विशेषत्वाने कायद्याची जाणीव निर्माण करून देणे, त्याच्यामध्ये लोकांना लोकसेवक म्हणून कायद्याच्या संदर्भात ज्ञान देणे आणि स्वतः सेवाव्रत धारण करून कायद्याच्या प्रती निष्ठा बाळगणे आणि घटनात्मक तरतुदींचा आदर करणे हे सर्व काम राहणार.
वा वा, नाईन क्लास एक दोन.